वैजापूर तालुक्यातील लाकखंडाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना देखील आनंद नगरी मेळावाचे आयोजन करण्यात आले होते यात विद्यार्थ्यांनी चाळीस ते पंचेचाळीस स्टॉल उभारले होते शालेय समिती अध्यक्ष शरद पवार व शाळेचे मुख्याध्यापक आहेर सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यवहारिक ज्ञान मिळणे हे देखील गरजेचे असते यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा व त्यातून दोन पैसे मिळवताना कशा प्रकारे अडचणींना तोंड द्यावे लागते याचा अनुभव यावा म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाख खंडाळा येथे आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या उपक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवीत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केला मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनून आणून शाले आवार स्टॉल लावले विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत होते या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचे स्वरूप प्राप्त झाले होते शिक्षणाबरोबरच व्यवहारिक ज्ञान महत्वाचे शालेय जीवनात शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान देखील येणे गरजेचे आहे कारण जे शिक्षणातून हुकून असतात त्यांना व्यवसायाचे ज्ञान येणे गरजेचे असते आयोजित आनंद नगरीत मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध स्टॉल लावून स्वतः बनवलेल्या पदार्थांची विक्री करून त्यातून दोन पैसे मिळवले हे खरंच कौतुकास्पद आहे राबवलेला हा उपक्रम त्यांना भविष्यात चालना देईल असे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी सांगितले यावेळी शाळेचे समिती अध्यक्ष सदस्य शिक्षण प्रेमी मुख्याध्यापक शिक्षक शिक्षिका पालक पत्रकार बांधव सरपंच उपसरपंच विद्यार्थी श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय लाख येथील शिक्षक शिक्षिका व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते व गावातील नागरिक ग्रामस्थ आदींची उपस्थिती होती डी पी एन यूसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर वैजापूर ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी एन्यू चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका